कथा आहे मुक्ता मामी. लेखिका शांताबाई शेळके. मुक्ता मामी व्यक्तिचित्रण आहे. त्यावेळेला माझं वय 12-13 वर्षाचं असावं. इंग्रजी दुसरीत होते मी तेव्हा. त्या दिवशी दुपारी मी शाळेतून घरी आले ती रागाने तणतणतच. मी नेसून गेलेला परकर पोलका खूप मळकट असल्यामुळे शाळेतल्या माझ्या मैत्रिणींनी माझी भरपूर टिंगल केली होती, म्हणून मी चिडले होते. घराच्या दारातून आत पाऊल टाकताच मी ओरडून म्हणाले, आई, तू मुक्ताबाईंना आधी कामावरून काढून टाक. कसलं मळकट ठेवतात त्या कपडे, नीट धुणीसुद्धा धुत नाहीत. त्यांनी धुतलेले कपडे मी मुळे अंगातच घालायचे नाही. हां, सांगून ठेवते बघ तुला. माझं वाक्य पुरं झालं असेल नसेल तोच स्वयंपाकघरातून एक अगदी गोड मंजूळ आर्जवी स्वर माझ्या कानावर आला. आतून कोणीतरी बोललं, अगं बाळा, माझ्याकडून जेवढं बळ लावता येईल तेवढं लावून मी कपडे धुते, भांडी घासते. आता आणखीन कशी कामं करू सांग बरं. निदान मला कामावरून तरी काढून टाकू नकोस गो. गरिबाच्या पोटावर असं मारू नये. कोण बोलत होतं हे? आमची कामवाली मुक्ताबाई तर खासच नव्हे. तिचा आवाज कसला भस्साडा आहे. मग इतक्या गोड स्वरात हे बोलतंय तरी कोण? अनावर कुतूहलाने मी स्वयंपाकघरात पाऊल टाकलं. तिथे चुलीजवळच एका पाटावर वयाने ऐन तिशीत असलेली एक बाई बसली होती. मला पाहून ती मिश्किलपणे हसली. तिचं ते हसणं किती गोड होतं म्हणून सांगू. मी मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे बघतच राहिले. असं रूप, असं देखणेपण माझ्या त्या लहानग्या वयात मी पूर्वी कधीच पाहिलेलं नव्हतं. एखादी कोरीव कातीव चंदनी बाहुली असावी ना, तसा त्या बाईचा बांधा सडपातळ आणि रेखलेला होता. गडद मोरपिशी रंगाचे खवले काठी लुगडं ती नेसली होती आणि जरीची मंदिली निळी चोळी तिने अंगात घातली होती. तिचा रंग केवड्याच्या पातीसारखा नितळ, पारदर्शक आणि गोरा पान होता. कपाळ भव्य उंच होतं आणि त्यावर या टोकापासून त्या टोकापर्यंत कुंकवाची लाल भडक आडवी चिरी कुशलपणे रेखलेली होती. तिच्या रेखीव कमानदार भुवयांखालचे डोळे खूप मोठे सतेज होते. पातळ धारदार सरळ नाकामध्ये भली थोरली नथ होती. जीवणी इवली आणि विडा खाल्ल्यासारखी लाल बुंद होती. तिच्या गळ्यात तांदळी पोत, जाळीचा मणी, कोल्हापुरी साज, कंठी असे कितीतरी दागिने होते. गोरे घाटदार सुंदर हात गोट पाटल्या बांगड्यांनी भरून साजरे दिसत होते. मी विस्फारित नजरेने बघत आहे असं पाहून ती देखणी स्त्री अधिकच हसत सुटली. मग पाटावरून उठून तिने माझ्यापाशी येऊन माझा हात धरला आणि मला मोठ्या मायेने आपल्याजवळ बसवून घेत ती पुन्हा पुन्हा म्हणाली, मग कामावरून नाही ना काढायचीस मला? मी रडकुंडीला येऊन आईला म्हटलं, आई मी तर आपल्या कामवाल्या मुक्ताबाईंबद्दल बोलत होते, या असं का बोलतायत गो? कोण आहेत ग या? आता आईसुद्धा हसू लागली. ती देखण्या बाईकडे वळून म्हणाली, मुक्ते पुरे झाली हं तुझी आता थट्टा, तिला बिचारीला गोंधळात टाकलंस बघ तू. मग आई मला सांगू लागली, अगं यांचं नाव पण मुक्ताबाईच आहे. तू आपल्या कामवाल्या मुक्ताबाईंबद्दल तक्रार करत होतीस ना, म्हणून हिने तुझी जरा गंमत केली, दुसरं काही नाही ग. मुक्ताबाईंचा आणि माझा हा परिचय असा झाला. माझ्या आईची ती लांबची मावस बहीण की मामे बहीण अशी कोणीतरी लागत होती. माझ्या आठवणीत ती पहिल्यांदाच आमच्या घरी आली होती. तिला सगळेजण मुक्तामामी म्हणत, म्हणून मग मीही तिला मुक्तामामी म्हणू लागले. मुक्तामामीच्या माहेरी अतोनात गरिबी होती, पण देवाने तिला हजारात उठून दिसेल असं रूप दिलं होतं. त्या रूपाच्या बळावर तिला आमच्या जातीतल्या एका अतिशय श्रीमंत अशा घरामध्ये स्थळ मिळालं. मुक्तामामीचा नवराही तिच्याबरोबर आमच्या घरी आला होता. मुक्तामामीला पाहिल्यावर तिच्या नवऱ्याला बघण्याची उत्सुकता माझ्या मनात निर्माण झाली. ते कुठेतरी बाहेर गेले होते आणि संध्याकाळी घरी परत येणार होते. मुक्तामामीच्या त्या पहिल्या भेटीतच मला ती इतकी आवडली, इतकी आवडली की तिची आणि माझी एकदम गट्टीच जमली. ती नेहमी मुंबईला राहत असे. शिवाय गावाकडे त्यांचं एक मोठं थोरलं घर होतं. मुंबईला त्यांच्या मालकीच्या खूपशा चाळी होत्या. गावाकडे सराफीचा, सावकारीचा धंदा होता. म्हणजे आमच्या जातीच्या मनाने मुक्तामामीचं हे घर श्रीमंतात मोडण्याजोगं होतं. त्या दिवशी दुपारी मुक्तामामीने आपली मुंबई फॅशनची भली थोरली ट्रंक उघडली आणि त्यातून तिने चित्रविचित्र सुंदर चिजा बाहेर काढल्या. तिने आईसाठी खूप भारी जरीकाठी अंजिरी पातळ आणलं होतं. माझ्या धाकट्या भावंडांसाठी कापड आणि खेळणी आणली होती. माझ्याकरता तिने कचकड्याच्या रंगीबेरंगी बांगड्या, एक खूप मोठा डबा भरून पेपरमिंट आणि लेमन ड्रॉप्स, माहीमचा गोड हलवा असं छान छान सामान आणलं होतं.
पण सर्वात मला आवडलं ते तिने मला परकर पोलक्यासाठी आणलेलं पांढरं शुभ्र, कडेला रुंद जाळीदार नक्षी भरलेलं चिकनचं कापड. तसलं कापड मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. मुक्ता मामीने ते कापड मला दिलं. इतकंच नव्हे तर त्याच दिवशी दुपारी ते बेतून तिने लगेच परकर पोलकं मला शिवूनही दिलं. ते नेसून दुसऱ्या दिवशी मी जेव्हा शाळेत गेले तेव्हा आदल्या दिवशी मळकट परकर पोलक्यावरून मला चिडवणाऱ्या माझ्या मैत्रिणी माझ्याकडे विलक्षण हेव्याने पाहायला लागल्या. हो, पण आधीची एक गोष्ट सांगायचीच राहिली. मुक्ता मामीचा नवरा त्याच दिवशी रात्री आला. त्यांना सर्वजण मामा म्हणत. मामांना बघण्यासाठी मी फार उत्सुक होते, पण त्यांना प्रत्यक्षात बघितल्यावर माझी सारी उत्सुकता मावळली आणि मनातून मी अगदी खट्टू होऊन गेले. मामा हे मुक्ता मामीपेक्षा वयाने कितीतरी मोठे होते. ते तिचे वडील शोभले असते, इतकं त्या दोघांच्या वयात अंतर होतं. केवळ वयाच्या दृष्टीनेच नव्हे तर प्रत्येक बाबतीत त्या उभयतांमध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. मुक्ता मामी जेवढी गोरी होती तेवढेच मामा काळे होते. ती नाजूक सडसडीत होती तर मामा लठ्ठो आणि आडव्या अंगाचे होते. मुक्ता मामीच्या गालांवर, हनवटीवर निळ्या गोंदण्याचे बारीक बिंदू होते, तर मामांना फार पूर्वी केव्हा तरी देवी येऊन गेल्या असाव्यात त्याचे ओझरते चार दोन वण त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. मामांचा पोशाख मात्र त्यांच्या श्रीमंतीला साजेसा होता. अगदी तलम, झुळझुळीत, पांढरं शुभ्र नयनसुख धोतर, पिवळ्या रंगाच्या सिल्कचा सुळसुळीत शर्ट, त्यावर चॉकलेटी रंगाचा वुलनचा कोट आणि डोक्याला जरीच्या काड्यांचा जांभळा रुमाल. हा त्यांचा वेश एकदम मनात दबदबा निर्माण करणारा होता. मामांच्या गळ्यात सोन्याची साखळी होती आणि बोटात चमचम करणारी एक सुंदर अंगठी होती. मुक्तामामी आणि मामा यांच्या रूपामध्ये फार फरक होता. स्वभावाने मात्र दोघेही पतीपत्नी एकमेकांना साजेशीच होती. मामा कुरूप असल्यामुळे प्रथम मी त्यांना थोडीशी बिचकले, पण आपल्या प्रेमळ स्वभावाने आम्हा मुलांना त्यांनी लगेच आपलेसं केलं. मुक्ता मामीसारखेच मामाही चेष्टेखोर होते. रात्री ते घरी आल्यावर आईने मला त्यांना वाकून नमस्कार करण्यासाठी बाहेरच्या खोलीत आणलं. पण मी खाली वाकले न वाकले तर त्यांनी मला थांबवलं आणि त्यांनीच मला वाकून नमस्कार केला.
मी दचकलेच. त्यावर ते म्हणाले, अगं तू कसली मला नमस्कार करतेस, मीच तुला नमस्कार करायला हवा. मी कोण आहे माहिती आहे का तुला? तुझे आजोबा रजिस्ट्रार आहेत ना, त्यांच्या कचेरीतला एक गरीब कारकून आहे बरं का मी, घाटपांडे माझं नाव. खट्ट खट्ट, मी चटकन उत्तर दिलं, मला माहीत आहे तुम्ही कोण आहात ते. मग सांग बरं कोण आहे मी? तुम्ही ना, तुम्ही खूप खूप श्रीमंत आहात. तुमच्या मुंबईला चाळी आहेत, गावाकडे तुमची मोठी पेढी आहे, तुमच्या तिजोरीत गहाणाचे खूप खूप दागिने आहेत म्हणे. <laughs> अरे वा, बरीच माहिती आहे म्हणायचे तुला, मामा हसत हसत म्हणाले. मग त्यांनी खिशात हात घालून हातात आले तेवढे चकचकीत रुपये, अधेल्या, पावल्या, आणेल्या सगळं काढून ते बळेबळेच माझ्या हातात कोंबल्या. आणि मग ते मला म्हणाले, आता माझ्याजवळ नुसती नाणीच आहेत, पण आमच्या गावी तू आलीस ना मग बघ मी तुला आमच्या तिजोरीतले ते दागिनेसुद्धा देईन बरं का, पण तू यायला मात्र हवंस. येशील? हो, मुक्तामामीने आणि तुम्ही नेलं तर मी येईन की, मी म्हणाले. खरं म्हणजे मी इतकी अडाणी होते की मुंबईच्या चाळी म्हणजे काय, पेढी म्हणजे काय, गहाणाचे दागिने म्हणजे काय, काही म्हटल्या काही मला कळत नव्हतं. घरातली माणसं जे बोलत त्याचीच पोपटपंची मी केली होती. पण माझ्या बोलण्यामुळे मामा खुश झाले असावेत इतकं मात्र खरं. त्यानंतर मामा आणि मुक्ता मामी या दोघांशी मी अगदी मोकळेपणाने बोलू लागले. आणि ते दोघे 8-10 दिवस आमच्याकडे होती तेवढ्या वेळात त्या उभयतांशी माझी चांगलीच गट्टी जमली. विशेषतः मुक्तामामीचा मला फार लळा लागला, इतका की आमच्याकडचा मुक्काम संपून ते दोघे गावी जायला निघाले तेव्हा मला रडं आवरेना. मी मुक्तामामीबरोबर जायचा हट्टच धरून बसले. शेवटी तिने मला सवड सापडताच आपल्याबरोबर 4 दिवस तिच्या घरी न्यायचं कबूल केलं. तेव्हा कुठे माझं दुःख जरासं ओसरलं. मुक्तामामीची ती पहिली भेट अजूनही मला चांगली आठवते. त्या 8-10 दिवसात ती माझ्या कितीतरी जवळ आली. तिने माझ्या बाहुल्यांसाठी छोटे छोटे कपडे शिवून दिले, पोतीच्या आणि फुग्याच्या मण्यांचे दागिने मला करून दिले. आमच्या घरी दारांवर लावण्यासाठी काचेच्या नळ्यांची 2 तोरणं तिने तयार केली आणि माझ्या आईला आसनाच्या सुईच्या विणकामाचे नवे 4-5 नमुनेही शिकवले. माझ्या बालमनात मुक्तामामीला एक विशेष जिव्हाळ्याचं स्थान लाभलं.
त्यानंतर काही दिवसांनी मुक्तामामीकडून मला खरोखरच बोलावणंही आलं. मी आणि माझी धाकटी बहीण अशा आम्ही दोघीजणी गावाकडच्या त्यांच्या घरी गेलो. ते घर बघून मी थक्क झाले. आमच्या सगळ्या दरिद्री जातीत असं प्रशस्त, सुंदर, वैभवसंपन्न घर मी कधीच पाहिलं नव्हतं. दुमजली, 8-10 खणांचं आणि एकामागे एक असलेल्या दोन चौकांचं ते घर बघून डोळ्यांचं पारणं फिटलं. घराला काळ्या भोर तुकतुकीत घोटीव दगडांची रुंद ओटी होती आणि तेल प्यायलेले गुळगुळीत चमकदार खांब होते. ओटी चढून आत जाताच पेढी लागे. तिथे हजारो रुपयांचा व्यवहार चाललेला असे. मामा आणि त्यांचे धाकटे भाऊ तात्या हे दोघे मिळून सावकारी गहाणवट बघत असत. हाताखाली कारकून, गुमास्ते, नोकरचाकर होते. पेढी ओलांडून आत गेल्यावर मोठा थोरला चौक लागे. सुंदर फरसबंदी चौक मला फार आवडला. चौकाच्या मागे पुन्हा खूप मोठी जागा होती. मोठी पडवी, माझघर, स्वयंपाकघर, देवघर, आणखीन कितीतरी खोल्या होत्या तिथे. त्यांच्या मागे एक चौक होता, त्यात विहीर होती आणि मागच्या बाजूला मोठा सोपा होता. तिथे 5-6 दुभत्या गायी व म्हशी बांधलेल्या होत्या. घराला पुढची माडी होती, मागची माडी होती. माडीवर मोठाले दिवाणखाने आणि प्रशस्त दालने होती. माडीच्या भिंतींना गुळगुळीत तेल्या रंग दिलेला असून भिंतींवर चौफेर रविवर्माची चित्र तसबिरीतून टांगलेली होती. माडीवर पितळी चकचकीत कड्यांचा प्रशस्त झोपाळा होता. पोपटाचा पिंजरा होता. पुस्तकांनी भरलेली मोठमोठी कपाटं होती. शिवाय पांढरे शुभ्र अभ्रे चढवलेल्या मोठ्या मोठ्या गाद्या, टक्के, लोड, सतरंजा होत्या आणि कडीपाटाला रंगीबेरंगी काचेच्या हंड्या टांगलेल्या होत्या. किणकिणत्या लोलकांचे एक सुरेख झुंबरही होतं. मुक्तामामीच्या घरी आमचे दिवस फार मजेत गेले. हळूहळू घराचं स्वरूप माझ्या ध्यानात येऊ लागलं. मुक्तामामी ही मामांची दुसरेपणाची बायको. पहिली बायको गेल्यावर मुलासाठी मुक्तामामीशी त्यांनी लग्न केलं, पण तिलाही मूलबाळ झालं नाही. तात्यांना दोन बायका होत्या. त्यातल्या एकीला मूल नव्हतं, दुसरीला दोन मुलगे आणि एक मुलगी होती. मुलगी सुभद्रा माझ्याच वयाची होती, मुलगे मात्र लहान होते.
मामा थोरले भाऊ, तात्या धाकटे. घरी अपार श्रीमंती होती, पण त्या श्रीमंतीला वारस म्हणजे तात्यांची ती दोन लहान मुलंच काय ती होती. मुक्तामामी थोरली जाऊ, धाकट्या दोघीजणी जावा, पण या तिन्ही बायकांचं आतून फारसं बरं नसावं असं मला वाटलं. अर्थात आम्हा लहान मुलांना त्यात कळण्याजोगं काही नव्हतं, पण मी जरा चौकस असल्यामुळे घरातले ताण मला थोडेसे जाणवल्या वाचून राहिले नाही. मुक्तामामीकडे 15 दिवस मुक्काम करून आम्ही बहिणी पुन्हा आपापल्या घरी आलो. आम्हाला निरोप देताना मुक्तामामीने आम्हाला पोटाशी धरलं आणि तिच्या डोळ्यात एकदम पाणीच आलं. तिच्या मनात कसली कालवाकालव होत होती कुणास ठाऊक. मला फार अवघड वाटलं, पण ते तेवढ्यावरच राहिलं. पुन्हा आपापल्या घरी येण्याच्या आनंदात मुक्तामामीचं ते दुःख मला विशेष जाणवलं पण नाही. मध्यंतरी अनेक वर्ष मुक्तामामीची आणि माझी गाठभेट झालीच नाही. आता मी पुण्याला माझ्या काकांकडे राहत होते. शाळेचं शिक्षण संपून नुकतंच कॉलेजात जाऊ लागले होते. इतक्यात एक दिवस आई मला म्हणाली, अगं मुक्तामामी इथे आली आहे, तिच्याकडे जाऊन तिला भेटून ये. मुक्तामामी इथे कशासाठी आली आहे ती? मी आश्चर्याने प्रश्न केला. मामांचं आता वय झालंय गं, त्यांची प्रकृती बरी नसते, त्यांना इथल्या वैद्यांचं औषध चालू आहे. मुक्तामामीने रास्तापेठेमध्ये जागा घेतली, ते दोघे महिना दीड महिन्यात इथेच राहणार आहेत. तू जाऊन ये हो तिच्याकडे, बरं वाटेल तिला. दुसऱ्या दिवशी टांगा करून मी मुक्तामामीकडे गेले. तिचा पत्ता शोधायला मला मुळीच प्रयास पडला नाही. एका मोठ्या वाड्यात पहिल्या मजल्यावरच्या सर्व खोल्या तिने भाड्याने घेतल्या होत्या आणि तिथे ती राहत होती. मी गेले आणि पटकन वाकून तिच्या पाया पडले. बाजूला असलेल्या मोठ्या पलंगावर मामा निजले होते. त्यांच्याही पाया पडावं म्हणून मी जवळ गेले, पण त्यांनी मला पाया पडू दिलं नाही. राहू दे गं असं म्हणत ते गादीवरच उठून तक्क्याला टेकून बसले. मुक्ता मामीकडे मी निरखून पाहिलं. मधल्या वर्षात किती बदल झाला होता तिच्यामध्ये. तिचे काळे भोर सुंदर केस अर्धे अधिक पिकले होते. केवड्याच्या पातीचा तिचा रंग फिकटला होता. गाल हाडे उंच निघाली होती आणि डोळ्यांखाली मोठाली काळी वर्तुळं दिसत होती. अंगावरचे सर्व दागिने जसेच्या तसेच होते, पण मुक्ता मामीच्या कृश देहावर ते आता विसंगत केविलवाणे वाटत होते. तिला बघून मला फार वाईट वाटलं. डोळ्यात एकसारखं पाणीच येऊ लागलं. ते पाणी आवरीत हसण्याचा कसाबसा प्रयत्न करत मी म्हणाले, अगं आजारी कोण आहे, मामा की तू?
मुक्ता मामी हसली, पण ते हसणं रडण्यापेक्षाही मला अधिक हृदयद्रावक वाटलं. मग एक आवंढा घेऊन ती म्हणाली, अगं हे आणि मी, आम्ही दोघे का आहोत? ते आजारी असणं म्हणजे मी तरी काय बरी थोडीच असणार असे. मुक्ता मामीचं बोलणं ऐकून मी गप्पच बसले. मग हळूहळू मामीच्या दुखण्याचं स्वरूप, त्यांचं औषध, त्यांचं कडक पथ्य याबाबत मुक्ता मामी माझ्याशी बोलत राहिली. तिने स्वयंपाकाला बाई ठेवली होती. वैद्यांकडे जायला यायला नोकर होता. तिच्या हातात पैसे होते, तरी मला ते सारं ऐकून केविलवाणं आणि पोरकं पोरकं वाटत होतं. गावाकडून तात्या, त्यांच्या बायका, मुले अधूनमधून मामांना भेटायला येतात की नाही याची मी चौकशी केली, पण त्याबद्दल मुक्तामामी फार मोकळेपणाने माझ्याशी बोलली नाही. मी तात्पर्य इतकंच काढलं की त्या भल्या मोठ्या श्रीमंत संपन्न घरातही मामा आणि मुक्ता मामी यांच्या वाट्याला परकेपणाच आला होता. पैशामुळे माणसं कशी दुरावतात हे मला प्रत्यक्ष दिसत होतं. वास्तविक सराफीचा धंदा नावारूपाला आणण्यात तात्यांइतकीच मामांचीही कर्तबगारी कारणीभूत झाली होती. पण आज मामा शरपंजरी पडल्यावर धंदा, पैसा, घर सारं त्यांना पाठमोरं बनलं होतं. मुक्ता मामीच्या बोलण्यातून हे सारं मला समजलं. तिची कशीबशी समजूत घालून मी निघाले तेव्हा अगदी काकुळतीला येऊन ती मला म्हणाली, तू अधूनमधून येत जाशील ना गं मला भेटायला? आईला पण सांगून ठेव यायला. मला की नाही या परक्या गावामध्ये फार धास्तावल्यासारखं वाटतं बघ. आपलं कुणीच नाही वेळेला, असं सारखं मनात येतं. असं काय करतेस मुक्ता मामी? मी तिला धीर देत म्हटलं, मी दर 2 दिवसांनी खेप टाकेन आणि आई, आजी, आजोबा सर्वजण वारंवार येतील बघ तुला भेटायला. आम्ही सारी जणं इथे असताना तू स्वतःला इतकी निराधार का समजतेस? मुक्ता मामीची जरा समजूत पटल्यासारखी दिसली. मी घरातून बाहेर पडले तेव्हा संध्याकाळ उलटून गेली होती. दारात उभी राहिलेली मुक्ता मामी हात हलवून मला निरोप देत होती. आता इतका वेळ स्पष्टपणे न जाणवलेल्या 2 गोष्टी मला अचानक जाणवल्या. मुक्ता मामी बसली होती तिथेच मागे एका खिळ्याला एक जपमाळ अडकवलेली मी पाहिली होती आणि पूर्वी तिच्या तोंडी कधीच न येणारा अरे रामा रे हा एक नवाच उद्गार आज मला तिच्या बोलण्यात वारंवार ऐकू आला होता.
त्यानंतर जवळजवळ 2 महिने मुक्तामामी आणि मामा पुण्याला राहिले. पण मामांच्या तब्येतीला उतार पडेना. त्यांचं दुखणं जास्तच वाढत गेलं. पूर्वीच्या त्यांच्या घट्ट आडव्या अंगाच्या बांध्याचा आता नुसता हाडांचा सापळा राहिला होता. एवढा मोठा वयस्कर माणूस वारंवार डोळ्यातून पाणी काढत असे. कित्येकदा मामा मुक्ता मामीला म्हणत, मी तुझं फार फार नुकसान केलं बघ. अशा वेळी माझ्यासारख्या लहान मुलीला रडू येई. काय बोलावं ते समजत नसे. 2 महिन्यांनी मामांनी हट्ट धरला, आता गावी जायचं, इथे राहायचं नाही. जे काय व्हायचं असेल ते गावी, आपल्या घरी झालेलं बरं. मग माझ्या आजोबांनीच स्वतंत्र मोटार ठरवली आणि मामा आणि मुक्तामामी त्या दोघांना ते त्यांच्या गावी पोहोचवून आले. आम्ही सगळे त्यांना निरोप द्यायला गेलो होतो. गाडीत चढणाऱ्या मुक्तामामीच्या कपाळावरची कुंकवाची लाल भडक आडवी चिरी पाहून माझ्या मनात आलं, आता पुन्हा पुन्हा मुक्तामामीच्या कपाळावर ही चिरी मला कधीच दिसायची नाही. मामा गेल्याची बातमी पंधरवड्यातच आली. आजोबा, आजी, आई गावी जाऊन आली. आपल्या मुलींना अशा वेळेला कुणीबरोबर नेलेले नसते आणि नेले नाहीच. मात्र आजोबा आल्यावर आणखीन एक गोष्ट आम्हाला कळली. मामांचा प्राण जाण्याच्या आधी 2 दिवस घाईघाईने दत्तक विधान उरकून घेण्यात आलं होतं. तात्यांचा धाकटा मुलगा मधू मुक्ता मामींच्या मांडीवर दत्तक दिला होता आणि अशा रीतीने आपल्या परीने मुक्ता मामींच्या भविष्याची तरतूद करून दिल्यावर मगच मामांनी समाधानाने डोळे मिटले होते. पुढे वर्षभराभर गेली. मी आता BA होऊन MAच्या टर्म्स भरत होते. एके दिवशी संध्याकाळचे तास उरकून मी घरी आले. तेव्हा स्वयंपाकघरात चुलीपाशी पाटावर एक पोक्त वयस्कर बाई बसलेली मला दिसली. तिने डोक्यावरचा पदर पुष्कळ पुढे ओढून घेतला होता. तिचं पांढरं पातळ विटकं मळकं होतं आणि खाली मान घालून हातातली जपमाळ ती भरभर फिरवत होती. मी प्रथम त्या बाईला ओळखलंच नाही. स्वयंपाकघराच्या दारातून मी मोठ्याने ओरडले, आई चहा. आई बाहेर गेली आहे. मुक्ताबाईच्या हातचा चहा चालेल का? त्या वयस्कर स्त्रीने माझ्याकडे न बघताच प्रश्न विचारला. मुक्ताबाई? मुक्ता मामी? मला जणू विजेचा धक्का बसला. जुन्या आठवणींचा लोट माझ्या मनावर घोंगावत आला. हातातली पुस्तकं फेकून देऊन धावतच मी आत गेले आणि मुक्तामामीच्या गळ्यात दोन्ही हात टाकून तिच्या छातीवर मस्तक ठेवून स्फुंदू लागले. मुक्तामामीलाही खूप भरून आलं.
पण तिने मोठ्या प्रयासाने आपलं मन आवरलं आणि माझ्या तोंडावरून, गालांवरून, पाठीवरून हात फिरवीत ती माझंच सांत्वन करू लागली. बराच वेळ या अवस्थेत गेल्यावर माझा आवेग ओसरला. तेवढ्यात बाहेर गेलेली आईही घरी आली. मुक्तामामी 4-5 दिवस आमच्या घरी राहणार होती. तिच्या बोलण्यातून अनेक गोष्टी मला कळल्या. दत्तक घेतलेला मधू तिला धार्जिना झाला नव्हता. त्याच्या दोन्ही आया, मोठा भाऊ आणि तो यांचा मिळून घरात सवता सुभा निर्माण झाला होता आणि मुक्तामामी त्या भरल्या संसारात एकटी पडली होती. मामा गेल्यावर 2-3 वर्ष तिने फार हाल काढले. सासूरवास भोगला. मामांच्या वाटच्या अर्ध्या इस्टेटीचा मालक मधू झाला होता. नशीब इतकंच मामांनी मुंबईच्या 2 चाळी मुक्ता मामींच्या नावावर ठेवल्या होत्या. त्यांचं भाडं तिला नियमित मिळत होतं. शिवाय तिचे दागिने तिच्याजवळ होते आणि तिच्या नावावरचे बँकेतले 10,000 रुपयेही तिचेच होते. मुक्ता मामी, आता कसं चाललंय गं तुझं? मी तिला विचारलं. काय चालायचं माझं, ती विषण्णतेने हसून म्हणाली. एकटा जीव सदाशिव, मला ना पोर ना बाळ. मधू काही आपला नव्हे, जिकडचं रक्त तिकडेच ओढ घ्यायचं. तसा तो त्याच्या माणसांना धरू नये. त्याचा एक बरोबरच आहे म्हणा. आपलंच दैव खोटं, दुसऱ्याला कशाला बोल लावायचा. पण पण तू आता काय करतेस? मी पुन्हा विचारलं. काय करणार गं, तीर्थयात्रा करते, मुक्ता मामी म्हणाली. तिकडे गावात मी आता मोठ्या घरी राहत नाही, वेगळी निघाले. भाड्याच्या 2 खोल्यात राहते. लोक नावं ठेवतात गं, त्याची फिकीर नाही करत मी. सोबतीला एक म्हातारी आणून ठेवले आणि सोबत आहेत माझे देव, मामांचा फोटो. गावी राहून कंटाळले की उठते, कुठेतरी तीर्थक्षेत्री जाऊन 4 दिवस राहून येते. आता पंढरपूरहून आले, 4 दिवसांनी गाणगापूरला जाणार. मुक्तामामी 4 दिवस आमच्याकडे मुक्कामाला होती. 4 दिवसांनी ती गाणगापूरला निघून गेली. जाण्यापूर्वी तिने एक विलक्षण गोष्ट केली. मला आणि माझ्या बहिणीला जवळ बोलावून तिने आमचे हात हातात घेतले आणि पिवळ्या जर्द सोन्याच्या 2 मोहरेच्या अंगठ्या आमच्या दोघींच्या बोटात घातल्या. मी हात मागे ओढू लागले तेव्हा ती म्हणाली, नाही म्हणू नकोस गं, मला फार वाईट वाटेल. आणि आणखीन एक सांगू का तुला? जवळचं आहे नाही ते सारं काही मी मरायच्या आधी उडवून टाकणार आहे. शेवटची एक इच्छा आहे माझी, कुठल्या तरी तीर्थाच्या ठिकाणी मला बेवारशी मरण यावं आणि अखेरच्या क्षणी मधूचा हात माझ्या अंगाला लागू नये, मुळीच मुळीच लागू नये.